गुराढोरांचं शेण काढून वैताग आलाय मला.
मला पण वैताग आलाय.
मी चालले माझ्या आईकडं माहेरी.
हा जा, मी पण जातो माझ्या आईकडं.
मग ही पोरं कोण सांभाळणार?
ते जातील त्यांच्या आईकडं.
काय झालं की सुनी?
पोटात दुखलाय.
कधीपासून?
ती शेजारणीनं नवी साडी आणल्या तेव्हापासून.
ड्रेस किती छान आहे ग.
मग नवऱ्याने घेऊन दिलाय.
बघा शिका काय तर हिच्या नवऱ्याकडनं.
अगं तुझ्याच नवऱ्याने घेऊन दिलाय.
मी तुम्हाला सोडून माहेरी चाललीये. शपथ सांगते परत नाही येणार.
चपात्या कर खायला.
हो करते ना, सकाळ संध्याकाळ चपात्या लाटू लाटू असं वाटायला लागलंय गव्हाचं पीठ संपविण्यासाठीच आमचा जन्म झालाय का काय?
मामी, को- कोणी जर माणसं आले आणि त्यांनी जर विचारलं का चव्हाण साहेब कुठं राहते, तर त्यांना म्हणा ते इथं राहत नाहीत, ते गावात राहतात असं सांगा हा?
अहो जावाई, मी त्यांना सांगणार आहे की आम्ही दिले हाकलून.
मामी, ते मला एक लोन घ्यायचंय, तर हे शेत माझ्या नाव करता का थोड्या दिवसासाठी?
तुमच्या नावावर रान करून आम्ही काय भीक मागायचा का बस स्टँडला? रान तर काही नाही, पण आम्ही संडास बाथरूम सुद्धा तुमच्या नावावर करून देणार नाही. अहो जावाई, माझ्या पुरीचं दुखायला लागलंय, तिला दवाखान्यात न्यायचं बघा.
अय पोरी, उरक बरं, तुला साड्या दुकानात नेतो.
अहो जावाई, साड्याच्या दुकानात नाही व, तुम्हाला दवाखान्यात न्यायचं सांगितले मी.
अहो, मामी, तिला दवाखान्यात गुण गुण येतच नाही. तिला साड्या दुकानात नेलं का तिथं दुकानात पळून जाते लगेच, त्यामुळे तिला साड्या दुकानात न्यायला लागलो.
वहिनी, मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन.
मामी, ते मला एक लोन घ्यायचंय, तर हे शेत माझ्या नाव करता का थोड्या दिवसासाठी?
तुमच्या नावावर रान करून आम्ही काय भीक मागायचा का बस स्टँडला? रान तर काही नाही, पण आम्ही संडास बाथरूम सुद्धा तुमच्या नावावर करून देणार नाही.
मामी, ती नवीन म्हैस आणलेली किती लिटर दूध देते हो?
ती किती बी लिटर देऊ, तुम्हाला काय पंचायती पडल्या त्याच्या?
चिकन केलंय काय हो मामी?
आणलंय तर छटाक भर आणि टपकलीच बाबा खायच्या टायमाला. कुठून ह्यांना मिळ लागून कुठून नाही, खावा का नाही खावाच झालं.
खरंच नवरा म्हणजे देव माणूस असतो, बायकोच्या कायम सुखादुखात सोबत असतो.
अगं हे गाडीचा हप्ता भरायचे पैसे आहेत ग.
हे बघा, हेच माणूस आहे बघा, माझं अख्खं आयुष्य वाटोळं करून टाकले, माझी अख्खी जिंदगी नरक बनवून टाकले. पैसे मागितलं की हप्त्याचे पैसे आहेत, बिशीचे पैसे आहेत, इकडचे पैसे आहेत, तिकडचे पैसे आहेत. वैताग वैताग आलं मला ह्या माणसाचं.
नवरा दारू पितो म्हणून बायको भांडण करत्या आणि बायको भांडण करत्या म्हणून नवरा दारू पितोय. आता तुम्हीच सांगा हे भांडण कसं मिटवायचं?
ती जाऊ दे कोमल, तुझा ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच नाही ना.
माझ्या संग कर की.
केलं असते रे, पण तू लईच काळायस.
अहो चला ना आपण डान्स करूया.
मला डान्स येत नाही का? चल तिकडे.
ठीक आहे, मग मला एक तोळ्याचं मंगळसूत्र करून द्या.
मामी पाच हजार रुपये द्या उसने.
अहो जावाई, इथून पुढे अजिबात पैसे मागायचे नाही, माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही.
एवढा पैशाचा घमंड ना करू का मामी. हो, तुम्ही जेवढे पैसे बघितले नाही का
जावाईकडे पैसा आला दिसतोय.
तेवढं कर्ज आहे माझ्या डोक्यावर.
हे लय भिकार चोट जावाई दिसतोय.
अहो ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी दोन महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो तुमच्या भावाला नोकरी लागली.
मी सांगतो तशी शपथ घे आता.
हा ठीक आहे, घेते.
घे.
हा.
आम्ही दोघं आजपासून शपथ घेतो की इथून पुढं आम्ही कधीच भांडणार नाही.
आम्ही दोघं आजपासून शपथ घेतो की इथून पुढं आम्ही कधीच भांडणार भांडणार की असं कसं
शपथ पूर्ण कर.
नाही नाही, मी भांडणार आहे, मला त्याशिवाय जेवण जात नाही.
शपथ पूर्ण कर.
जेवण पचायला नको काय मला, जेवण पचायला नको काय मला, जेवण.